जुन्या काळासारखीच कास्ट आयर्नची भांडी वापरणं किंवा दगडी खलबत्ते वापरण्याची सध्या खूप जणांना आवड निर्माण झाली आहे. पण पूर्वी जसं घरोघरी या वस्तू पिढ्यानपिढ्या वापरल्या जायच्या आणि याबद्दलचं नॉलेज असंच सहज पूर्वीच्या पिढीकडून नव्या पिढीकडे यायचं, तसं आता होत नाही. हौसेनं या वस्तू घेतल्या तर जातात, पण त्या वापरण्यासाठी तयार कशा करायच्या हे कळत नाही. आज मी तुम्हाला दगडी खलबत्ता सीझन कसा करायचा, कसा रुळवायचा ते दाखवणार आहे. चला सुरुवात करूया. नमस्कार, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. हे पहा, हे दोन लहान आकाराचे दगडी खलबत्ते माझ्या मुलांनी आणलेत. आपण ते आधी नुसते धुवून घेऊया. खलबत्ते जास्त ओबडधोबड असतील तर नारळाची घासणी आणि लिक्विड सोप वापरून धुवून घ्या. हे बऱ्यापैकी सुबक आणि गुळगुळीत खलबत्ते आहेत, त्यामुळे मी ते असे नुसते धुतलेत. खलबत्ते थोडे निथळून कोरडे करून घेऊ. हे बघा, खलबत्ते सीझन करण्यासाठी आपण या काही वस्तू वापरणार आहोत. पाव टीस्पून हळदीमध्ये एखादा टीस्पून तेल घालून मिक्स करू. एकेका वस्तूला हळदीचं तेल लावून घेऊ. महाराष्ट्र, कर्नाटक, साऊथ इंडिया अशा बऱ्याच ठिकाणी दगडी खलबत्ते, रुब्बू यांचा वापर केला जातो. सगळीकडे खलबत्त्याची घडण वेगवेगळी असते, तसंच खलबत्ते सीझन करण्याच्या पद्धतीही खूप वेगवेगळ्या असतात. खलबत्ते सीझन करायचे म्हणजे नेमकं काय असतं, तर त्याला चिकटलेली खर किंवा दगडाचे बारीक कण काढून टाकून खलबत्ता वापरण्यासाठी स्वच्छ करायचा असतो, ज्यामुळे आपण जेव्हा खलबत्त्यात काही कुटू तेव्हा त्यात ही घाण मिक्स होणार नाही. हे बघा, आपण प्रत्येक वस्तूला अगदी व्यवस्थित तेल हळद लावली आहे. आता हे खलबत्ते तास दीड तास असेच राहू देऊया. आपण खलबत्त्यांना तेल हळद लावली होती, त्याला 1.5 तास झाला आहे. आता आपण यात कोथिंबिरीच्या काड्या घालून कुटून घेऊया. काड्या थोड्या कुटल्या गेल्या की त्या खलबत्त्याच्या सगळ्या बाजूनी फिरवून घ्या, म्हणजे खलबत्ता सगळीकडून स्वच्छ होईल. मी जशा या काड्या वापरल्या आहेत तशा तुम्ही पालक मेथीच्या काड्या, मटारची सालं अशा वाया जाणाऱ्या कोणत्याही वस्तू वापरू शकता. तुमच्याकडे झाड असेल तर पेरूची किंवा भोपळ्याची पानं, कडुलिंब किंवा कढीपत्त्याची पानं असंही काही वापरलं तरी चालेल. आता काड्या पुरेशा कुटल्या गेल्या आहेत, आपण काड्या काढून घेऊ. यात कोरडे तांदूळ घालून कुटू. याऐवजी तुम्ही ज्वारी किंवा बाजरीही वापरू शकता. या चिमुकल्या खलबत्त्यासाठी तर जाड रवाही वापरता येईल. तांदूळ आधी थोडे कोरडे कुटल्यावर त्यात थोडं थोडं पाणी घालून कुटू.
कुटताना बत्ता असा सगळीकडून घासून घेत जाऊ, म्हणजे सगळ्या बाजू साफ होतील. आपण याला हळदीचं तेल लावल्यामुळे तसंच हळदीच्या बाउलमध्येच पाणी घेतल्यामुळे याला असा पिवळा रंग आलाय. दोन्ही खलबत्त्यात तांदूळाची पेस्ट तयार झाली आहे. ती आतून सगळ्या बाजूनी छान पसरली आहे. आता पेस्ट काढून टाकून देऊ. मी हे खलबत्ते स्वच्छ धुवून घेतलेत. ही साधी पोळ्यांची भिजलेली कणिक आहे. खलबत्त्याला हा गोळा सगळीकडे नीट फिरवून घेऊ, म्हणजे जर दगडाचे काही कण राहिले असतील तर ते निघून येतील. हे सगळे वापरलेले पदार्थ तुम्ही कंपोस्ट करत असाल तर त्यात टाकू शकता. कणकेला फारसं काही चिकटलेलं दिसत नाही आहे, म्हणजे खलबत्ते छान स्वच्छ झालेत. आता एक दोनदा खलबत्ते नुसते धुवून घेतले की वापरण्यासाठी तयार आहेत. माझ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये त्याचा वापर होताना तुम्ही बघालच. बघा, पहिल्या शॉटमध्ये खलबत्ते कसे होते आणि ते आता कसे झालेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर kanchanbapatrecipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking, happy home making.